नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश फडकोंडे आपण सर्वांचं स्वागत करतो. आपण सहारा समाचारनी आदिवासी भागातील चिखलदरा तालुक्यातील रेटाखेडा येथील एका वृद्ध महिलेची धिंड काढून त्या महिलेला गरम चटके दिलेले होते आणि मूत्रसुद्धा पाजले होते आणि गावातून धिंड काढून त्या महिलेला गावाबाहेर काढले होते. संपूर्ण प्रकरण आपण बघितलेलं आहे. तीस डिसेंबरची घटना आहे. त्यानंतर सतरा जानेवारीला तक्रार दाखल झालेली होती. तक्रार जा दाखल झाली त्यावेळेस सहारा समाचारने प्रथम ही बातमी छापलेली होती. बातमी प्रकाशित होता संपूर्ण प्रशासन जागी झाला आणि जिल्हाधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अधीक्षक गावामध्ये गेले आणि त्या प्रकरणाची चौकशी झाली. यामध्ये मुख्य आरोपी म्हणून येथील जो पोलीस पाटील होता, या पोलीस पाटलाने गावातील लोकांना सोबत घेऊन जो प्रकार केलेला होता त्या त्या त्याच्यावर पोलीस प्रशा म्हणजे महसूल विभागाने कारवाई केली आणि त्यांचा पद जो आहे तो पद खारिज केलेला होता. त्यानंतर गावातील अनेक लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. काही गावाबाहेर गेले होते, त्यांचीसुद्धा चौकशी झालेली आहे. त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते आणि त्या प्रश्नचिन्हावर अनेक आदिवासी संघटनांनी आरोप प्रत्यारोप केलेले होते. त्या संदर्भात संबंधित प्रकार उघडकीस आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार अंजनगाव विभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळे यांना संपूर्ण प्रकार चौकशीसाठी दिलेला होता आणि त्यानंतर चिखलदरा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात आली. यामध्ये दोषी आढळलेल्या संपूर्ण पोलीस कर्मचाऱ्यांचा अहवाल यांनी पोलीस अधीक्ष एस डी पी ओ यांनी एस पी साहेबांना पाठवला, एस पी साहेबांनी आय जी साहेबांना पाठवला आणि त्यावर कर्तव्यावर कसूर केल्यामुळे यामधील पोलीस कर्मचाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात आली आणि येथील जे ठाणेदार ठाणेदारांची सुद्धा तेथून पोलीस कल्याण विभागात बदली करण्यात आली.